नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कॉलेजपासूनचं प्रेम, लग्नाचं आमिष आणि वारंवार शारीरिक संबंध आणि गर्भवती राहिल्यानंतर रबडीतून गोळ्या देऊन गर्भपात, ही भयंकर घटना घडली आहे पिंपरी चिंचवडमध्ये. एका तरुणानं आपल्या गर्लफ्रेंडला रबडीमधून गर्भपाताच्या गोळ्या देऊन तिचा गर्भपात केला, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक त्रासात असलेल्या तरुणीनं अखेर पोलिसात धाव घेतली. ही संतापजनक घटना पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी परिसरात घडली. आदर्श मेश्राम असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. तो इंजिनियर असून त्याचे दोन हजार अठरा पासून कॉलेजमधील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. इतके वर्ष या दोघांचे प्रेमसंबंध सुरू असताना आदर्शनं अनेकदा या तरुणीला लग्नाचं आमिष दाखवलं, वारंवार तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. मात्र जेव्हा ही तरुणी तिच्या गावी परतली त्यानंतर त्याने इतरही मुलींशी प्रेमसंबंध ठेवायला सुरुवात केली. त्याचे इतरही तरुणीशी प्रेमसंबंध आहेत हे पीडित तरुणीला माहिती नव्हतं. दरम्यान ही तरुणी आदर्शचा वाढदिवस साजरा करण्यासाठी यवतमाळहून पुण्याला आली. तेवीस जून दोन हजार पंचवीसला पीडित तरुणी पुण्यात आल्यानंतर आदर्शनं तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. वारंवार संबंध प्रस्थापित केल्यामुळे ही तरुणी गर्भवती राहिली. मात्र तीन जुलै रोजी आदर्श पीडित तरुणीला भेटला. त्यावेळी तिच्या आवडीच्या रबडीमध्ये गर्भपाताच्या गोळ्या घालून तिला रबडी खायला दिली. त्यामुळे काही वेळातच तरुणीचा गर्भपात झाला. या सगळ्याचा तिच्या शरीरावर आणि मनावर प्रचंड परिणाम झाला. तिची प्रकृती ढासळली. त्यामुळे तिने उपचारही घेतले आणि त्यानंतर पोलिसात धाव घेतली. त्यावेळी हे धक्कादायक प्रकरण जगासमोर आलं. फिर्यादी तरुणीला आदर्शच्या या काळ्या कारनाम्याची माहिती त्याच्याच फोनमुळे कळली. त्याचा फोन तपासल्यानंतर अनेक मुलींशी त्याचे प्रेमसंबंध असल्याचं समजलं. पीडित तरुणींसह तो अनेक तरुणींना अशाच पद्धतीनं फसवत होता आणि त्यामुळेच या तरुणीनं इतर काही मुलींशी संपर्कही साधला. आदर्श पीडित तरुणीसारखंच इतर तरुणींशी सुद्धा वागत असल्याची कबुली या तरुणींनी दिली आणि त्यामुळेच अखेर तरुणीनं पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार आता हिंजवडी पोलीस ठाण्यात आदर्श वाल्मिक मेश्राम या संशयित आरोपी विरोधात लैंगिक अत्याचार आणि परवानगीशिवाय गर्भपात केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणीही आता करण्यात येते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.